आपल्यापैकी किती असे लोक आहेत जे दुसऱ्यांवर अवलंबून राहतात, दुसऱ्यांवर, त्यांच्या मदतीवर, त्यांच्या दृष्टिकोनावर. पण आज आपण एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. आता विचार करा, जेव्हा आपण दुसऱ्यांवर अवलंबून राहतो तेव्हा आपली क्षमता मर्यादित होते. आपली जिद्द, आपला आत्मविश्वास आणि आपली निर्णय घेण्याची क्षमता दुसऱ्यांवर अवलंबून राहून कमी होते. आपण आपल्या जीवनात कितीही मोठे यश मिळवले तरी आपली आधारभूमी दुसऱ्यावर असेल तर ती कधीही स्थिर नसते. तुम्ही प्रत्येकजण एक शक्तिशाली व्यक्ती आहात. तुमच्यात क्षमता आहे स्वतःच्या पायावर उभे राहण्याची. दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याऐवजी आपल्या अंतर्निहित सामर्थ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही जेव्हा दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याऐवजी स्वतःवर विश्वास ठेवायला शिकता तेव्हा तुमचं जीवन एका नव्या उंचीवर पोहोचतं. ज्यावेळी आपल्याला आपले लक्ष ठरवायचे असते तेव्हा त्या दिशेने एकट्याने वाटचाल करणे किती महत्त्वाचे आहे. आपल्याकडे असलेल्या संसाधनांचा, वेळेचा आणि आपल्या मेहनतीचा पुरेपूर उपयोग करा. दुसऱ्यांवर अवलंबून राहून आपला विकास होणार नाही. आपल्याला आपला मार्ग, आपला उद्देश, आपला आत्मविश्वास स्वतःच निर्माण करावा लागतो. जर आपण सतत दुसऱ्यांवर अवलंबून राहिलो तर आपला आत्मविश्वास गमावून बसू. म्हणून जेव्हा तुम्ही संघर्ष करत असाल तेव्हा तुमच्यावर विश्वास ठेवा. प्रत्येक संकट, प्रत्येक कठीण परिस्थिती तुम्हाला अधिक सक्षम आणि स्वावलंबी बनवते. ज्यावेळी तुम्ही दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याची सवय सोडून स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेवायला शिकता तेव्हा तुमचं जीवन बदलतं. तुम्ही स्वतःला ताकद आणि आत्मनिर्भरतेचे प्रतीक बनवता. मित्रांनो, जीवनातील यश हे दुसऱ्यांच्या सहाय्यावर नसून तुमच्या मेहनतीवर आणि आत्मविश्वासावर आधारित आहे. म्हणूनच स्वतःवर विश्वास ठेवा आणि दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याची सवय सोडा. स्वतःच्या पायावर उभं राहा आणि तुम्ही साकारलेल्या यशांचा अनुभव घ्या. आशा आहे की तुमचं जीवन यशस्वी आणि स्वावलंबी होईल. आपल्या स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा आणि अजून एक पाऊल पुढे टाका. जर हा व्हिडिओ आवडला असेल, तुमच्यासाठी प्रेरणादायक ठरला असेल तर कृपया लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा.